जागा नाही तिकडे पाठीमागे ओबीसीला जागा आहे ना नवीन ओबीसी असते ती उभा राहा ती खाली बसा कधी नवीन असताल ते उभा राहा नवीन आले नवीन ओबीसी उभाच राहा जुन्या आहेत ती बसा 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 कोकरी बसा की

न्याय व्यवस्था मनोची रखेल झाली ही संसद लुटारोंची हिजऱ्यांची हवेली झाली पुढे मांडू मी माझ्या वेदना विश्वाला कुठे मांडू मी माझ्या वेदना विश्वाला ही व्यवस्था आता मैदानावर नागवी झाली मुंबईला जे काही झालं मुंबईला काही हे ओबीसीचा हे आहे मी थोडा थोडा वेळ घेईल कारण ओबीसीला सर ओबीसीला त्या आरक्षणाचा र आणि र माहीत आहे श माहीत नाही यांना फक्त पिंपळीचा सरपंच बसलेला माहित आहे पिंपळीचा सरपंच नवीन ओबीसी झाला ना आहे ना बारामतीवाले आहेत का नाही खरं आहे ना बारामतीतल्या विचारतो आहे का खरं आता सगळीकडे तुम्हाला असंच होणार आहे आता इथं माझ्या अगोदर जी भाषण करत होती त्यांच्या थोडा संदर्भ घेऊन मी बोलणार आहे परंतु आरक्षणाचा थोडा इतिहास तुम्हाला सांगणार आहे फुलवाडी भूषण पहिले तर महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध फुलवाडी भूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज या देशाचे राष्ट्र खरे राष्ट्रपिता राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले आरक्षणाचे जनक राजेश्री शाहूजी हो महाराज त्यांनी आनंदाला डोळं बायऱ्याला कान मुक्याला वाचा गांधीला जीवदान आणि तुम्हाला मला दिलं या देशाचं सर्वोच्च असं संविधान ते भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला स्वतंत्र झाल्यानंतर त्याच्या दुसऱ्या दिवशी शाहीरामर शेखला बरोबर घेऊन मुंबईमध्ये विराट मोर्चा काढणारे आणि त्या मोर्चा करणारे की हे और देश की जनता हे असं म्हणणारे स्वतंत्र भारतातील पहिले विद्रोही साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जी जात जी जमात रेल्वे गाडीत बसली नव्हती त्या जातीला त्या जमातीला लाल दिव्याच्या गाडीत बसवणारे वर्तमान युगातील महापुरुष बहुजन नायक मान्यवर कांशीरामजी माता जिजाऊ माता अहिल्यादेवी होळकर माता, माता सावित्री माई फुले या सर्व बहुजन महापुरुषांना प्रथम करतो आणि बांधवांनो ही जी लढाई आहे या आरक्षणाची लढाई ही आरक्षणाची लढाई सुरुवात केली या महात्मा ज्योतिबा फुले अठराशे अठ्ठेचाळीस ला हंटर आयोगासमोर फाटके कपडे घालून उभा हो राहिलं आणि फटके कपडे घालून उभा राहून फटफड इंग्लिश बोलायला लागलं फटफड <laughs> आणि इंग्रजांना कन्व्हिन्स केलं इंग्रजांना इंग्रजांना कन्व्हिन्स केलं आणि इंग्रजांनी इंग्रजांना काय मागितलं महात्मा फुले मागितलं मग महात्मा फुलेंचा महात्मा फुलेंनी हे आंदोलन जे सुरू केलं तुम्हाला सगळ्यांना माहित आहे महात्मा फुले आपल्या ब्राह्मण मित्राच्या वरातीच्या लग्नात वरातीतून चालत होते त्या वरातीत महात्मा फुले त्यावेळी ज्यांचं जे काय म्हणतात इन्कम टॅक्स एकवीस हजार रुपये इन्कम टॅक्स भरणाऱ्या महात्मा फुलेंना आणि टाटा वीस हजार रुपये भरायचं त्याच्यापेक्षा जास्त दीड हजारांनी इन्कम टॅक्स भरणाऱ्या महात्मा फुलेंना परंतु वरात तिथून बाजूला करण्यात आलं आणि मग महात्मा फुले मुळा मोठ्या नदीच्या कडेला जाऊन डोळ्यातून पाणी येत होत रडायला रडत बसले त्यांनी शेजारच्या मांगवड्याकड बघितलं आणि त्या मांडाव्यातली आज पृष्य बांधव दुपारच्या वेळेला गावात जायची तयारी करत होती आणि तयारी काय करत होती तो कमराला दा धाडू आणि गळ्यात मडक बांधून ती गावात जायची तयारी करत होती मग महात्मा फुले यांनी विचार केला सांगितलं की मला माझा अपमान करतोय पण ह्यांना तर ह्यांचा अपमान सुद्धा अभिमान वाटतो हे अभिमानाने चालले आणि मग महात्मा ज्योतिबा फुले यांनी हे आंदोलन सुरू केलं आणि मरेपर्यंत महात्मा फुले सावित्रीबाई फुले यांनी ते आंदोलन चालवलं आता वेळ नाही त्याच्यामुळे मी शॉर्टकट मध्ये सांगतोय महात्मा फुले नंतर हे आंदोलन शाहू महाराजांनी चालवलं शाहू महाराजांच्या वडिलांचं निधन झालं तुम्हाला माहित आहे वेगयुक्त प्रकरण घडलं जी भटजी होता ती पूजा म्हणत होता ती पूजा म्हणत असताना त्याच्या सगळे शिव देत होते ती शाहू महाराजांना समजलं शाहू महाराजांनी त्याला हटाकलं तर तो म्हणला हीच म्हणणार का माल कोणाकर महाराजांकर हीच म्हणणार आणि मग महात्मा फुले राजेश्री शाहू महाराजांनी आपल्या संस्थानातल्या सव्वीस जुलै एकोणीसशे दोन ला पन्नास टक्के आरक्षण दिलं तुम्ही आज ती जाऊन बघा तिथं तिथं शाळा बोर्डिंग हे प्रत्येक जातीसाठी शाहू महाराजांनी उभा केलेले आता ही शिक्षण आणि आरक्षण ही शिक्षण आणि आरक्षण संविधानात पुणे आणलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आणलं त्याच्या अगोदर बाबासाहेबांनी आपल्या देशात एकोणीसशे दे एकोणीस इंडिया ऍक्ट लागू झाला आणि फर्स्ट इंडिया ऍक्ट च्या आधारे एकोणीसशे अठ्ठेस ला झाला त्या नितियम आयोगाचं एकोण तेरा सदस्य होत त्या तेरा सदस्यापैकी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक होत त्यावेळी काय गुगल मॅप नव्हता त्यावेळी आपल्या देशात हजार भाषा बोलल्या जायच्या त्या हजार भाषेतल्या पाचशे भाषा अशा होत्या त्या लिहिल्या आणि वापल्या जायच्या पण पाचशे भाषा अशा होत्या त्या फक्त बोलल्या जायच्या भाषा फक्त बोलली जाते अशा कठीण परिस्थितीत बाबासाहेब उद्या जर आयोग बारामती येणार असेल तर आज जर आपली बारामती आणि सगळ्यांना सांगायचं की उद्या उद्या लिती आयोग येणार आहे तुम्ही आर्थिक सामाजिक आणि शैक्षणिक दृष्ट्या मागास आहे माहिती त्या आयोगाला द्या ज्या आयो न्यायातल्या त्यांची सूची झाली काय नंतर सूची झाली दीड हजार एस सी ची झाली एक हजार स्टुडंट ड्राईव्ह ची झाली तुम्ही काय ऐकलं नाही तुमच्या काय काय ऐकलं नाही तुमच्या बापदानी बाबासाहेबांच्या घरावर मोर्च काढलं ओभीशन निरोध केला बाबासाहेबांना मग बाबासाहेबांनी बाबासाहेबांनी राग धरला का नाही बाबासाहेबांनी मग एकोणीसशे तीस ला सत्तावीसला जे सायमन कमिशन झालं तो एकोणीसशे तीस ला सायमन आला तुम्हाला मला शाळेत काय शिकावलं बॅक सायमन गोबॅक सायमन सायमन काय मागे तिकीट मागायला येणार होता सायमन येणार कशाला होता सायमन आपल्या देशात तुम्हाला मला आरक्षण द्यायला देण्याचा घ्यालता परंतु आपल्याला काय सांगितलं बॅक ह्या देशातल्या दोन ओबीसी आणि एक ह्या म्हणजे दलितांच्या बाबासाहेब आंबेडकर चौरासी आणि अजून एक ओबीसीच्या नेत्यांनी साहे स्वागत केलं बाकीच्या सगळ्या देशातल्या देशातल्या लोकांनी त्यांचा विरोध केला आणि मग एकोणीसशे एकतीस ला पहिली राऊंड टेबल कॉन्फरन्स झाली त्या राऊंड टेबल कॉन्फरन्स मध्ये बाबासाहेबांनी हक्का अधिकार तुम्हाला मला मिळवून दिला आल्या जसं गांधी पहिल्या ह्याला गेलं नव्हतं मोहनदास करमचंद गांधी पहिले राऊंड टेबलला नव्हतं दुसरी राऊंड टेबल कॉन्फरन्सला गांधी गेलं इकडं भगतसिंगला फशीला जाऊ दिलं पण तिकडं तिकडं गेलं आणि तिकडं तुम्हाला मला मिळणार अधिकार होता विरोधात विरोध मी गेलं आणि त्यांनी विरोध केला परंतु बाबासाहेब प्रखंड पंडित होते आता मी तुम्ही बघितले असेल काही काही ह्याच्यावर पोस्ट टाकतात आम्ही आरक्षण कशासाठी मागली शिक्षणासाठी तर तुमच्या सात पिढ्या आमच्या बराबरी बाबासाहेबांच्या एकतेच्या डिग्र्या एवढे तुमच्या सतर पिढीच्या वाचून वाचून कोण देतील आता इथं कार्यकर्त्यांनी सांगितलं तर ही ज्यावेळी हक्का अधिकार मिळालं गांधीजी तिथून आल्या पुण्यात उपोषणाला बसलं आणि बाबासाहेबांनी लंडन वरून कम्युनॉल अवॉर्ड जो आणला होता तो कम्युनॉल अवॉर्ड चोवीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीस ला रद्द करण्यात आला पुणे नाव बाबासाहेब म्हणले की मी माझ्या बहुजन समाजासाठी लंडन वरून एक रसाचं फळ आणलं होतं गांधी काँग्रेसनी त्या फळातला सगळा रस काढून घेतला तो आता माझ्या आणि माझ्या बहुजन समाजाचा तोंडावर फेकून मारला पण बाबासाहेब हरले का नाही हरले बाबासाहेबांनी एस आणि एस ची यादी त्याच वेळेस झाली बत्तीस लाख आम्हाला एसटी एकतीस ला जनगणना झाली एकतीसच्या जनगणनेमध्ये शुड्युल कास्ट आणि शुडो ची लोकसंख्या मोजण्यात आली ती साडे बावीस टक्के निघाली आणि त्याबरोबर तुमची ओबीसीची लोकसंख्या मोजली बावन्न टक्के ओबीसी बावन्न टक्के देशात सगळ्यात मोठं कोण असेल तर ही बावन्न टक्के ही ओबीसी आणि हे तिकीट मागत जेडपीचा कोणाला दोन टक्के वाल्याला जेडपीचं व्हायचंय कारखान्याला वाईस चेअरमन व्हायचंय महाराष्ट्राचा मुख्यमंत्री देशाचा प्रधानमंत्री व्हायचा अधिकार बाबासाहेबांनी तुमच्या माझ्या बापाने दिलेला आहे बापाला बापा बाप म्हणा की कुणाला ते साहेब म्हणताय कुणाला भाव मानताय आणि मग जी एकतीसला जेवण ज्यांना झाली तर एकतीस बत्तीस ला अधिकार मिळाले परंतु ओबीसीला ते हक्क मिळाले नाही कुणाला मिळालं आरक्षण एस सी एस ला बाबासाहेबांनी संविधान बनवताना त्याच्यात तीनशे चाळीसावं आर्टिकल पहिलं लिहिलं पहिलं ती लिहिलं आणि त्या तीनशे चाळीसाव्या आर्टिकल नुसार ओबीसीच्या आरक्षणासाठी आयोग गठीत करण्याची तरतूद केली आठ ला पंडित जवाहरलाल नेहरूंनी घटना दुरुस्ती केली घटनेतच ओबीसी आरक्षण कॅन्सल मग बाबासाहेबांनी हिंदू कोडबिन म्हणजे ह्या महिलांसाठी आणि ह्या ओबीसीसाठी आमच्यासाठी नाही आम्हाला मिळालं होतं आणि आमचं कोण का आमच्याकडे कोण काढायचं पिडायचं ते म्हणू शकत नाही आम्ही तीन पाट्या हवा तुम्ही बघितले दोन एप्रिल दोन हजार अठरा ला तुम्ही होता की मोर्चा व्यक्त करा म्हणून बरोबरच होता तुम्ही आणि मग नाही मी मोर्चा तर सांगितलं असलं तस किती मोर्चा करा आम्हाला काय फरक पडत नाही दिल्लीला जाऊन संसदेत जाऊ देऊ का दिल्लीच्या संसदेच्या गेट वर जायची ताकद ठेवतो बाबासाहेब कळणार तुम्हाला तुमचा नाही कळणार अठ्ठेचाळीसला घटना दुरुस्ती झाली आता सगळे म्हणतात मद्रासला अठ्ठ्याहत्तर टक्क्यां महाराष्ट्रात मद्रासचं कसं आलं तेरा चौक बघा बाबासाहेबांनी ओबीसीच्या आरक्षणासाठी राजीनामा दिला आणि बाबासाहेब आंबेडकर देशभरात ओबीसीची संमेलन घ्यायला लागली बाबासाहेब मी धनगर समाजावर माझा एवढा जीव काय माहितीये का बाबासाहेबांची जगात सगळ्यात पहिली मिरवणूक कोणी काढल्यानंतर या बारामतीच्या धनगरांनी काढली बोग मी वाटत ते आमच्या आता मी सर हा दाईपुढे हरिपिराजी दहा पुढे गुरुजीचेत ना माझ्या घराच्या समोरच राहायचे आपण जाणार आहे तुम्हाला शेजोरी केली आम्ही चालणार आहे <laughs> मग काय झालं बाबासाहेबांनी देशभरात ओबीसी संमेलन घ्यायला सुरुवात केली लखनौला बाबासाहेबांनी शेहेचाळीस चा संमेलन घेतलं अठ्ठेचाळीसला घेतलं मद्रास ला घेतलं कर्नाटकला घेतलं केरळ लावामी नाईक जे आहेत त्यांच्या बरोबर घेतलं आणि मग एक एकोणीसशे एकावनला पहिली घटना दुरुस्ती झाली आणि तो तामिळनाडू जे ओबीसी आहेत त्यांना व्यसूचित आणण्यात आलं सूचित व्यसूचित आरक्षण जाऊ शकत नाही तुमचं किती खंत आण किती खरं आणलं तरी काय होणार नाही पुढं बावनला पहिली निवडणूक झाली पहिली निवडणूक झाली आणि पहिल्या निवडणुकीच्या अगोदर मग काँग्रेसने आठ काय दिलं ओबीसीला आरक्षण देणार मग नेहरू न बहुमत आल्या आणि मग तीनशे चाळीसाव्या आर्टिकल नुसार काका कालकर आयोगाची करण्यात आला काका कालिरकर आयोगाने अभ्यास केला अभ्यास दौरा केला आणि ती यादी जी आहे ती नेहरू कर दिली नेहरुंनी ती यादी राजेंद्र प्रसाद कर दिली राजेंद्र प्रसादने मी जव्हारला बोलावलं जवार आधी आपण एस सी एस टीला दिलेला आहे बावन्न टक्के ओबीसीला जर तू आरक्षण देतील तर तुला मला मिठाई वाटावी लागेल फक्त मग काय करायचं मग कराला काली का बोलावलं कालील कराला का खाली लिहायला लावलं की हे जरी खरं असलं तरी मी ह्याच्याशी सहमत नाही त्याने एक वळ खाली लिहिली आणि तो काका कालिल का कराय कात्र देण्यात आला आणि मग एकोणीशे छप्पन्ना सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न बाबासाहेबांचं महापरिनिर्वाण झालं त्यानंतर ह्या बॅनरवर जे महापुरुष आहेत कांशीरामजी त्यांच्या नंतर जो मधला गॅप होता तो बा कांशीराम साहेबांनी डीएस फोर बॉम्बसे आणि बीएसपीच्या माध्यमातून आंदोलन करू केली मंडल आयोग लागू करो वर्णा खुर्ची खाली करो कांचीराम साहेबांनी तीनशे पेक्षा जास्त दिवस संसदेला घेराव घातला होता त्यावेळी तुम्ही विरोधात मोर्चा काढत होता आता म्हणू नका गावडे सर आहेत का इथं गावडे सर आहेत का आपले राजाराम गावडे हा विचार त्यांना ती मोर्चा काढला होता का नाही त्यांनी त्यांच्या आता आरक्षणाच्या विरोधात ती मोर्चेत होतं कोर्ट घेऊन की नाही पाहिजे तुम्हाला कोणीतरी सांगितलं ही की मारमा आहे की तुमचं होतं तुमची लढाई आम्ही लढलेलो आहे तुमच्यासाठी आमची लेकर ले ले। मारलेत जाळू मारलेत बुक्फ बुक्फ मारले मंडल आयोग लागू करो वर्ण खुर्ची खाली करो अष्ट्यात्तरला मंडल आयोग बीपी के खासदार होते बिंदू प्रसाद मंडल त्यांच्या अध्यक्षतेखाली खाली ते मंडल आयोग कधी झाला आणि तो मंडल आयोग लागू करायला का काय झाले झालं नव्वद लागार ओबीसी बांधवाई मंडल यात्रा बघितली आमच्या कुशल नका म्हणता मी पी शिवनी पवार साहेबांनी केलं होतं आणि तुम्हाला तीन खासदार बीएसपीचा निवडून आणता बहुजन समाज पार्टीला किती तीन आणि वीपी सिंगनी कांशीराम साहेबांना सांगितलं की तिने तुम्हाला कॅबिनेट मंत्रीपद देतो गृहमंत्रीपद देतो ह्याच्यात या सत्य कांशीराम साहेब म्हणजे नाही माझ्या तीन आठ आहेत पहिल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतरत्न देता दुसरी आठ मंडल आयोग लागू करायचा आणि तिसऱ्या आठ मंडल आयोगाच्या विरोधात लालकृष्ण अडवाणींना जी रथयात्रा काढली ती रथयात्रा थांबवायची आणि या तिन्ही मागण्या मान्य केल्या मग पाठिंबा दिला आणि ज्या दिवशी शे व्ही पी सिंग सरकारनं मंडळ लागू केला त्या दिवशी भाजपाने बीजेपी वाल्यांनी बाहेरून दिलेला सपोर्ट काढून घेतला मग आता बीजेपीने काढून घेतला ओबीसीच चांगलं करणार तर हे काँग्रेसच्या औलाद असेल तर यांनी सपोर्ट देता होता ह्यांनी का नाही दिला दोघ एका बापाच्या औलादे एक मावशीच आहे आणि एक चौथीत आहे आणि तुमचा जो निरा घड आहे निळान केवळ तुम्ही कलर जाऊन कलर मिक्स करा डेंजर होतो लाल कलर होतोय लाल हो बो दा या दाखव म्हणून बांधवांनो ही ही जी आंदोलन आहे ही आंदोलन आता काय आता त्या दिवशी त्या मी दोनच मिनिटं घेतो फक्त त्या दिवशी ह्याच्यावर काय झालं त्या आझाद मैदानावर मी टीव्ही वर बघत होतो दुपारी दोन वाजता टीव्ही वरती काय हे झालं कोर्टाने मुंबई हायकोर्टाने जरांगेंचं आंदोलन बेकायदेशीर ठरवलं बेकायदेशीर कारण कोर्टाने एका दिवसाची परवानगी दिली ती नऊ पासून सहा वाजेपर्यंत दोन दिवसाची कोणी दिली त्यांना कोणी तुमच्या लालक्या भावानी लालक्या भाऊ नेतमान कोर्टानी कोण वाटता ते आंदोलनात बेकायदेशीर ठरवलं कोर्ट जेवणाला उठल आणि जेवणाला उठल्यानंतर कोर्टाने सांगितलं की जेवण झाल्यानंतर हे जेव्हा आपण परत चालू करू तीन वाजून सात मिनिटांनी शिवेंद्र राजे विखे पाटील ते भाजपचे हे दोन एकनाथ शिंदेचा उदय सामंत आणि मलेदा गँगचा तेवाला देका रमी आली आता मुंबई हायकोर्टाने जे आंदोलनच बेकायदेशीर ठरवलंय त्या बेकायदेशीर असणाऱ्या आंदोलनाला कोर्टाने बेकायदेशीर ठरवलंय त्याला जी आर द्यायचं त्यांच्या मागणी मान्य करायचा अधिकार यांना कोणी दिला ह्यांनी ज्यांनी तिथे येऊन ती त्यांनी कोर्टाचा अवमान केलेला आहे कोर्टाचा अवमान आहे दोन वाजता ते आंदोलनच बेकायदेशीर ठरवतं आणि तीन वाजून पंधरा मिनिटांनी तुम्ही तिथे आल नाही मान्य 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 <laughs> हा केला पाहिजे ना वकील कोर्टाचा अवमान केला म्हणून याचिका दाखल कारण तुम्ही दाखल करणार तुम्हाला सांगा मी कोर्ट जर कोर्ट बेकायदेशीर म्हणता येईल त्याच्यानंतर आता ती जी ती काय काढलं ती गॅजेट आणि गॅजेटियल गॅजेट आणि गॅजेटियर आता त्याच्यातली जर माहिती सांगायचं लागलो नाही तर पुन्हा कुणाला काय काय भेटेल त्याचा नियमत नाही त्या कुठल्या कुठल्या वर काय जातील कार्यक्रमच होईल ह्यांता पण तमा जे काही दिशेला आंदोलन माझ्या मागण्या काय मान्य करताय बर तिथं बोलत नाही सांगितलं काय घातलं लागूड ना ती दोन हजार त्याला कोण फुटल्यात आता आणि तीन मेंटर सोडल्यात माग दोन हजार चौदाची काय मिनिटच व्हायना अजून फसवणूक ही ही जी व्यवस्था आहे ही व्यवस्था मानवांना तुमच्या माझ्या विरोधात नाही तुमची माझी या देशात लोकसंख्या पंच्याऐंशी टक्के आहे तुम्ही कशाला दुसऱ्याला मागताय तुमचे टाकून ठरवा ना पुढचे टाकून ठरवू का नाही ना ना चेअरमन कुणाला बनवायचा वाईस चेअरमन कुणाला बनवायचा आमदार खासदार मंत्री कोण बनवायचा था। हे ठरवण्याचा अधिकार तुमच्या माझ्या बापाने तुम्हाला मला दिलेला आहे ज्यांची मतं नाहीत त्यांच्या पाठी माझ्या आपल्या आहेत महाराजा मला चिट्टी घाली मी एक थोडं गाणं म्हणतो आणि समाप्त करतो अरे इकडे तिकडे घुसू नकार दुसऱ्याच्या घरात शासनिकांची कामाते बना यावरच्या घरा दिला चला चला दिल लिहिला चला चला दिल चला चला दिल लिहिला चला ஆ அலிவா சிச்ச விநா தல

आणि मायनॉरिटी हंचा जी बाबासाहेबांना आता हरक असला ना आपण तर जी बाबासाहेबांनी वोट केलेलं आहे ते संसदेकर वोट केलेलं आहे कॅप्चर दिस टेम्पल ऑफ पॉवर आणि तिथं सगळ्या जावे आहे दिल्लीला आणि त्या दिल्लीला तुम्हाला मला मिळून जर आपण दिलू तर ती दिल्ली काय आपल्यापासून लांब नाही मग कुणाला देते कारण कांशीराम साहेब काय म्हणतात साहेबांनी सांगितलंय ज्या काय की देणे देण्यावाले समाज वाले समाज मे दलाल म्हणून आपल्याला बनायचंय आपण ह्या देशात शंभरापैकी पंच्याऐंशी टक्के आहे म्हणून देणार पाहिजे आणि देणारा होताल आम्ही आम्ही सगळे आंबेडकरी समाज तुमच्या बरोबर आहे तुमच्या बरोबर असणार आहे आणि सांगितलं गोविंद दौ यांनी फोटो लावला नाही शाहू महाराजांचा लावला नाही शाहू महाराजांचाच नव्हता तिचं आणि अजून काही दिवसांनी शा शिवाजी महाराजांचा बी फोटो लावणार नाही ती येतात फोटो लावून फिरते आणि बाबासाहेब बाबासाहेबांचा फोटो काय करत आहे काय करत नाही तुमच्या आता तुमच्याकडे आहेत ना तुम्ही घ्या तुमच्या तुमच्याकडला बाबासाहेब दाखवा बाकीचा त्यांनी फोटो लावला काय लावलं काय आमची दोन चार जण गेली तिकडे ती पाकिटवाली आता थी थी। जा, जा, दे दे मी त्यांची वर द्यायची ती आणि आज आमच्या आमच्या समाजाने त्यांना टाकून दिलेलं आहे ती कुणा जावला तर भुजबळ साहेब आणि हाक्य सरांवर बोलताल कालोराम जरी तुमच्या ऐकतानावर आपण माहिती चालवली मी हो मी काय भुजबळ साहेबांच्या पक्षाचा नाही मी हाके सरांना माझं मी त्यांना ते निर्यात अडवलं आणि त्यांच्याबद्दल जो प्रकार झाला मी तेव्हा बघितला माझी बी हा वर्गीची आणि मग मी गेलो आता त्या व्हिडिओ बघितलं मी त्या व्हिडिओ मध्ये तुम्हाला म्हणतोय <laughs> ना माझ्या बापाचा सातार आहे माझ्या बापाचा जमीन मारवत नाही बनवण्याची आहे राजाबा बरोबर आहे ना आमच्या जामीनी आहे ती मी विचारतो त्यांना फोन केला तर ती तुझ्या घरी जायला नसतं नाही बोला त्यांना म्हणतोय माझ्या बापाचा सातार आहे आणि म्हणून मग मी त्या मी त्याच्या मोर्चात गेलो मला काही कोणी बोलावलं नव्हतं मला नाही बोलावलं तरी काय मी आपला तिथलं जाताना गेलो मला ते रागालता बघितलं मी सोशल मीडियावर बघितलं गेलो माझा मी कार्यक्रम करून आलो तर बांधवांनो तुम्हाला परत एकदा सांगते तुम्हाला मला ह्या देशाची शासनकर्ती जमात बनायला लावलाय शासनकर्ती जमात तुम्ही ग्रामपंचायतच्या भांडाडीत करू नका येतात बारामती आरबंद सांगितलं अण्णासाहेब महामंडळाला किती पैसे दिले मग जेवकर यांना किती दिलं ते त्यांना इचरा डोंगऱ्यांना किती दिलं ते सांगते आम्हाला काय करायचंय आमचं तर बसत नाही अरे आम्हाला तिथं खातं उघडत येत नाही खाता उघडत येत नाही तर कुठलं करता येणार नाही बिनव्या जीव हा बिनव्यात येणार त्यांची पाहुणे नेरावरील पोर जायला येतील आणि आता त्याच्यावर एकच मुद्दा घेतो बघा महाज्योती भारती आरटी आणि सारथी हे ह्या सगळ्यात जास्त निधी कोणाला दिलाय सारथीला आता नवीन येत मग काढा फुरटी आणि आमच्या सगळ्यांचं घ्यान त्याच्यात टाका आणि त्याला अध्यक्ष फडणवीस तू बन नाही तर आजाला बनव नाही तर एकनाथ शिंदेला बनव घ्या तुमचं तुम्ही वाटून पण त्याचं नाव फुरटी ठेवा एवढ्याच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो जय